ही भाजी बनवायला एकदम सोपी आहे, पण चव मात्र अप्रतिम लागते. विशेष म्हणजे तेल फार लागत नाही, डाळही हलकी असते आणि कोबीमुळे भाजी मऊसर व खमंग लागते. सकाळी घाईत डब्बा बनवायचा असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहे. चला तर पाहूया स्वादिष्ट आणि हेल्दी अशी कोबी मूगडाळ मिक्स कोरडी भाजी. नमस्कार, मी रसिका, रस्सूची रसोईमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण कोबी चिरून घेऊ. तर इथे मी पाव किलो फ्रेश कोबी घेतला आहे आणि या पद्धतीने बारीक असं चिरून घेत आहे. तर इथे मी पाव किलो कोबी पूर्ण चिरून घेतली आहे, पाहू शकता. आता इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 पळी तेल घातलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया, जिरा घालूया, थोडं कढीपत्ता घालूया, थोडं आलं आणि लसणाची पेस्ट घातली आहे. यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घातला आहे. फोडणी काही सेकंद परतून घेऊया. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे. टोमॅटो पण तेलामध्ये आपण काही सेकंद परतून घेणार आहोत. टोमॅटो छान असं सॉफ्ट झाला आहे, तेल सुटलं आहे. आता यामध्ये मीठ घालूया. तर इथे 1.5 चमचा मी मीठ घातला आहे. भाजीत जेवढं मीठ लागणार आहे तेवढं एकदाच घालून घ्यायचं आहे. नंतर अर्धा छोटा चम्मच हळद घातला आहे, अर्धा छोटा चम्मच धना पावडर आणि 2 चम्मच लाल तिखट घातला आहे. मसाले तेलामध्ये काही सेकंद परतून घेऊया. यामध्ये चिरून घेतलेली फ्रेश कोबी घालूया. तर मी ते कोबी चिरून 2 पाण्याने धुवून घेतली होती. चिरून घेतलेली कोबी मी सगळी कढाईमध्ये घालून घेतला आहे. कोबी मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण भिजवलेली मूगडाळ घालणार आहोत. तर इथे मी अर्धा तास मूगडाळ भिजवून ठेवली होती. ही डाळ या कोबीमध्ये घालूया. तर इथे मी पाव किलो कोबीसाठी एक छोटी वाटी मूगडाळ घेतली होती आणि मूगडाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. कढईवर झाकण ठेवूया आणि 5 ते 7 मिनिटं भाजी शिजवून घेऊया. यामध्ये आपण पाण्याचा एक थेंबही वापरलेला नाही. भाजीमध्ये आपण एक टोमॅटो चिरून घातला होता, त्यामुळे यामध्ये पाणी घालायची गरज लागत नाही. वाफेवरच भाजी ही शिजते. तर इथे हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. भाजी आपली जवळपास शिजत आली आहे. डब्यासाठी परफेक्ट कोरडी भाजी कोबी मूग डाळ मिक्स सोपी आणि झटपट रेसिपी आहे. स्वादिष्ट आणि हेल्दी आहे. अशी कोबी मूग डाळ मिक्स कोरडी भाजी तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.